आपल्या संघटनांचं असं म्हणणं आहे की कॉपी व कॉपी तर बहिष्कार आहेच आहे, परीक्षेवर सुद्धा आम्ही सगळेजण अजिबात सहकार्य करणार नाही. बोर्डानी किंवा शासनाने त्यांना जसं हवं असेल तशी परीक्षा घ्यावी, आमच्यावर विश्वास दाखवू नये.
एक काम करा, लगेच बैठक घेऊ. सगळ्या शिक्षकांना बोलवा, सगळ्या सगळ्या मोठी बैठक घेऊ.
चला ये.
सगळ्या शिक्षकांना पण आव्हान करा बैठकीत.
आज या ठिकाणी सर्व संघटनांच्या माध्यमातून, शिक्षक संघटनांच्या माध्यमातून, मुख्याध्यापक संघाच्या माध्यमातून, विशेषतः मुख्य शिक्षक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी शासनानं जे सतरा जानेवारी सतरा जानेवारीला जे तुघलकी निर्णय काढलेला आहे ते आमच्या सर्व कर्मचाऱ्यांवर अविश्वास दाखवणारा निर्णय आहे. या निर्णयाला आम्ही सर्वजण सर्व संघटना ठामपणाने विरोध करतोय आणि जोपर्यंत हा तुघलकी निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आमचा परीक्षेवरचा बहिष्कार कायम राहणार आहे. त्याचं पहिलं पाऊल म्हणून आज या ठिकाणी आम्ही निदर्शने केलेले आहेत आणि उद्या दिनांक उद्या ज्याही आपल्या बोर्डामार्फत तालुका वाईज बैठका लावलेल्या आहेत, या बैठकांवर सुद्धा आम्ही या ठिकाणी त्याच्यावर सुद्धा बहिष्कार टाकतोय. या माध्यमातून सर्व मुख्याध्यापकांना माझी नम्र विनंती आहे, उद्या कोणीही शिक्षण अधिकाऱ्याच्या बैठकांना उपस्थित राहायचं नाही आणि त्या संदर्भातली कर्मचाऱ्यांची माहिती सुद्धा देऊ नये. बोर्डाने त्यांचं बोर्डाला ज्याच्यावर विश्वास आहे त्याला बोर्डाने त्या पर्यवेक्षक व केंद्र संचालक नेमावं. आमची या बाबतीमध्ये कुठलीही हरकत राहणार नाही, परंतु जोपर्यंत हा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आमच्या सर्व संघटनांचा याला तीव्र विरोध राहणार आहे.